राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रविशशिकळा लोपलिया कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती.
रामकृष्ण हरी. चैत्र शुद्ध प्रतिपदा ते मृग नक्षत्र या कालावधीत श्री विठ्ठल आणि श्री रुक्मिणी माता यांना उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून चंदनउटी पूजा केली जाते. यामध्ये श्री विठ्ठलाला सुमारे साडेसातशे ग्रॅम आणि श्री रुक्मिणी मातेला अडीचशे ग्रॅम असे सुमारे दैनंदिन एक किलो चंदनाचा लेप दोन्ही देवतेस मिळून केला जातो. चंदनउटी पूजेमध्ये श्री विठ्ठलाकडे दोन भाविक व श्री रुक्मिणी मातेकडे दोन भाविक असे चार भाविक समाविष्ट होतात. त्यांना चंदनउटी पूजेनंतर जो प्रसाद देवाला दाखवलेला असतो तो सर्व प्रसाद त्यांना दिला जातो. चंदनउटीचे महात्म्य असे आहे की देवाला उन्हाळ्यापासून त्रास होऊ नये, देवा शीतलता लाभावी म्हणून चंदनउटी केली जाते. हा देवाच्या पारंपरिक प्रथा आहे. त्या प्रथेप्रमाणे हा रीतिरिवाज आज तागायत कायम चालू आहे व पुढेही चालू राहील. रामकृष्ण हरी.